आणि आता बातमी आहे वाशिममधून. वाशिममध्ये आपने फलकबाजी केली आहे. पालकमंत्री हरवल्याची फलकबाजी करण्यात आलेली आहे. संजय राठोड वाशिमचे पालकमंत्री आहेत. वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांना वाशिमचा विसर पडला आहे का असं म्हणत फलकबाजी करण्यात आलेली आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे वाशिमचे प्रतिनिधी विशाल राऊत, पाहूया.
वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड हे वाशिमकडे दुर्लक्ष करत असल्याचा अनेक वेळा आरोप झाले आहेत. वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी या ठिकाणी मात्र ते अनेक वेळा येतात, मात्र वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयात अनेक जे प्रश्न असतील, शेतकऱ्या संदर्भात जे काही समस्या असतील या सोडवण्यात ते कुठेतरी कमी पडले असल्याचे या ठिकाणी आरोप होत असून आम आदमी पक्षाच्या वतीने आज वाशिम शहरामध्ये संपूर्ण शहरामध्ये जे आहे ते पालकमंत्री हरवले आहेत अशा प्रकारचे बॅनरबाजी या ठिकाणी वाशिम शहरात करण्यात आली आहे. आणि नक्कीच कुठेतरी या बॅनरबाजी केल्यामुळे आता हा विषय वाशिम जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह मी विशाल राऊत, Jai Maharashtra News, Washim.
तर वाशिममध्ये आपकडून फलकबाजी करण्यात आलेली आहे. संजय राठोड यांच्या विरोधात ही फलकबाजी करण्यात आली आहे.